नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची तुमच्या आवडत्या चॅनल म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपलं पारंपरिकतेला नवा साज, त्यामध्ये आपली आजची रेसिपी असणार आहे साटोरी. ही साटोरी पारंपरिक तर आहेच आहे, शिवाय आपण ही नव्या पद्धतीने थोड्या विशिष्ट पद्धतीने बनवलेली आहे आणि या दिवाळीमध्ये तुम्ही या प्रकारची साटोरी बनवून नक्कीच एक वेगळ्या पदार्थाचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. मस्त टम्म अशी फुललेली ही साटोरी खुसखुशीत तर आहेच, शिवाय आठ दहा दिवस अशीच राहणारी ही साटोरी बनवायला अगदी सोपी आहे आणि छान आहे, सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. पहा किती खुसखुशीत झालेली आहे, आतून त्याचं सारण पहा अगदी व्यवस्थित असं हे चिटकून राहिलेलं आहे. खायला एकदम टेस्टी आहे, मस्त पारंपरिकतासुद्धा जपलेली आहे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी एक पॅन घेतलेला आहे. या पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून तूप घालून घेऊया आणि या तुपावर आपण एकदम पारंपरिक पद्धतीने बनवत असल्यामुळे सुरुवातीला याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचे पीठ आहे ते आपण चांगले भाजून घ्यायचे. याचा अगदी सुगंध सुटेपर्यंत चांगले तुपावरती भाजून घ्यायचे. साटोरी म्हणलं की शक्यतो ना खव्याचा वापर केला जातो, पण इथे आपण खवासुद्धा वापरणार आहोत, पण तो अगदी कमी प्रमाणात. आपलं हे सारण असणार आहे गव्हाचे पीठ, रवा, त्याचसोबत आपण अजून पारंपरिकता जपण्याबरोबरच थोडासा नवीन ट्विस्ट देण्यासाठी इथे खोबऱ्याचा देखील आपण वापर केलेला आहे. त्यामुळे ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा, म्हणजे यातील तुम्हाला बारकावे अगदी सहज लक्षात येतील. पहा आता हे जे आपलं पीठ आहे गव्हाचं ते अगदी थोडंसं लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चांगला स्वाद असा म्हणजे सुगंध सुटतो हे पीठ भाजत असताना. थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे, पण गॅसची आच मात्र मंदच ठेवून आपण हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला ज्यावेळी आपण पीठ टाकलं त्यावेळी कलर कसा होता आणि आत्ताचा तुम्ही कलर पाहू शकता. त्यामुळे आपलं हे पीठ रेडी झालेलं आहे, ते मी आता साईडला काढून घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी एक टीस्पून तूप घालून घेतलं आणि या तुपावरती मी हे तीन टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट आहे ते कोकोनटसुद्धा हलकेच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे साटोरी आपली आठ दहा दिवस व्यवस्थित टिकून राहते. यासाठी आपण जे साहित्य आपण या सारणामध्ये वापरत आहोत ते अगदी व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे तुपावर खोबरं देखील जास्त पण असं कलर पूर्ण चेंज होईपर्यंत भाजायचं नाही आहे, थोडासा कलर चेंज झाला की लगेचच काढायचा आहे. याच्यामध्येच मी एक टेबलस्पून खसखस भाजून घेते, म्हणजे खसखस आपली जळणार नाही. आता खोबरं भाजून झालं, त्यानंतर खसखस देखील भाजून झाली. यामध्येच मी हा बारीक रवा आहे तो सेम वाटी मी घेतलेली आहे. ज्या वाटीने मी पीठ घेतलं त्याच वाटीने हा बारीक रवा देखील घेतलेला आहे. तो या तुपावर चांगला भाजायचा. फक्त एवढंच करायचं, भाजत असताना ज्यावेळी आपण शिरा करत हो असतो त्यावेळी जितका भाजून घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं कमी आपण हा रवा अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना मात्र काही टिप्स आपल्याला फॉलो कराव्या लागणार आहे, कारण इथे आपल्याला हा रवा सारणामध्ये वापरायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रवा ज्यावेळी थोडासा भाजत येईल त्यावेळी आपल्याला थोडंसं याच्यावरती किंचित पाणी मारून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवेनच. आता पहा, याचा थोडा थोडा कलर चेंज होत आलेला आहे. अजून किंचित आपण थोडंसं भाजून घेऊया आणि त्यानंतर याच्यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं हाताने, म्हणजे एक, एक ते दोन टेबलस्पून पाणी आपण याच्यावरती शिंपडून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, हा जो रवा आहे तो चांगल्या प्रकारे फुलला जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने आपण थोडंसं याच्यावरती पाणी मारून घेऊया. पहा, मी अशा पद्धतीने थोडंसं पाणी याच्यावरती शिंपडलेलं आहे आणि कंटिन्यूस हलवत राहून आपण हा रवा पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. पाणी मारल्यामुळे काय होतं, रवा थोडासा फुलला जातो, त्यामुळे सारण आपलं छान होतं. म्हणून थोडंसं पाणी रवा भाजत असताना मारून घ्यायचं आहे, पण मात्र पूर्णपणे याचं पाणी पू गेलं पाहिजे अशा पद्धतीने परत एकदा भाजून घ्यायचं आहे. रवा आपला जवळपास भाजून होत आलेला आहे. आता सर्व साहित्य आपलं सारणाचं भाजलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. याच्यामध्ये सुरुवातीला मी भाजलेलं खोबरं घालून घेतलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण हा जो गव्हाचं पीठ होतं ते सुद्धा घालून घेतलं. सोबतच याच्यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो देखील घालून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण गुळाचा वापर करत आहोत. मी ज्या वाटीनं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी किसलेला गूळ वापरलेला आहे. यामध्येच आपण वेलची जायफळ पूड घातलेली आहे, ती एक टेबलस्पून घातलेली आहे. आता आपण हे फक्त पल्स मोडवर थोडंसं फिरवून घेऊया. पहा, अशा पद्धतीने मी थोडंसं किंचित फिरवून घेतलं.
म्हणजे असं केल्याने काय होतं, गूळ पूर्णपणे व्यवस्थित मिक्स होतं. आणि याच्यामध्ये मी जवळपास एक टेबलस्पून मी मावा घातलेला आहे. मावा घातल्यानंतर सुद्धा आपण एक पल्स मोडवर एकच गरका मारून घ्यायचा मिक्सरमधून. पहा, आता आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. सारण आपलं गरम आहे, त्यामुळे हे आता पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. गरम असताना जर तुम्ही केलं तर साटोरी फुटण्याची चान्सेस जास्त असतात, म्हणून सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. सारण थंड होतं आहे तोपर्यंत आपण याच्यावरती जे आपण पारीसाठी कव्हर करणार आहोत त्याचं पीठ मळून घेऊया. यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सेम वाटीचा अंदाज आहे. आणि त्यामध्ये मी जवळपास दोन टेबलस्पून अगदी कडकडीत तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तूप जरी घातलं तरीसुद्धा चालतं, पण मी इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि कडकडीत तेल गरम करून घेतलं आणि हे पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये किंचित मीठ घालून घ्यायचं. पीठ अगदी छान म्हणजे तुपाचं जे मोहन आहे ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. सर्व पिठाला व्यवस्थित असं चोळून लावायचं आणि मगच याच्यामध्ये अंदाजाने पाणी वापरायचं आणि मगच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पिठाचा ज्यावेळी मुटका होतो, तुम्ही मोहन घातल्यानंतर पहा पूर्णपणे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचा मुटका होतो का पाहायचं. त्यावेळी समजून जायचं की कोणताही पदार्थ जरी तुम्ही करत असला तर तो तुमचा पदार्थ अगदी छान होणार. आता आपण थोडं थोडं करत पाणी घालून घेऊया आणि थोडंसं घट्टसरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ असं पीठ तयार करायचं नाही आहे, कारण आपल्याला साटोरी बनवायची आहे, त्याच्यामध्ये सारण व्यवस्थित बसलं पाहिजे. त्यासाठी थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ काय मुरायला जास्त वेळ लागणार नाही, कारण दोन्ही म्हणजे मैदा आणि गहू पीठ असल्यामुळे मुरायला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे एक पाच मिनिटात सुद्धा तुम्ही पीठ मळल्यानंतर साटोरी बनवायला घेऊ शकता. फक्त याच्यामधील जे सारण आहे ते पूर्णपणे थंड झालं पाहिजे, याची मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पहा, आता आपलं हे पीठ थोडंसं अजून पाणी टाकून मळून घेऊया ना. त्यानंतर थोडंसं हाताला तेल लावून चांगलं मळून पाच मिनिट ठेवून देऊया, म्हणजे पीठ चांगलं मुरेल. मग लगेचच आपण या साटोऱ्या तयार करायला घ्यायच्या आहे. आणि लाटत असताना सुद्धा काही ट्रिक्स अँड टिप्स आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात तरच तुम्हाला यातील सर्व ट्रिक्स समजतील. पहा, पीठ आपलं रेडी आहे. पाच मिनिट फक्त ठेवून देऊया.
आता पहा, हे आपलं सारण थंड झालेलं आहे पूर्णपणे आणि पीठ देखील छान मुरलेलं आहे. आता याला थोडंसं मळून घेऊया आणि याचा गोळा करायला सुरुवात करूया. मी इथे तूप हाताला लावून घेतलेलं आहे. याच्यामधील थोडासा आता मी एक पिठाचा गोळा घेतला आणि ज्या पद्धतीने आपण पुरणाची पोळी बनवण्यासाठी एक वाटी तयार करून घेतो, पारी तयार करून घेतो, तशी खोलगट अशी पारी तयार करून घ्यायची आणि या पारीमध्ये बसेल इतपत सारण भरून घ्यायचं आहे. जास्त पण पूर्ण असं पिठापेक्षा प्रमाणापेक्षा पण जास्त तुम्ही सारण भरण्याचा प्रयत्न करू नका, कारण साटोरी मग तेलामध्ये फुटू शकते. अंदाजानुसार तुम्ही थोडं एक एक चमचा करत अंदाज घेऊनच तुम्ही याच्यामध्ये सारण भरून घ्या आणि त्यानंतर लगेचच वरती मुटका करतच आपण हे पीठ पूर्णपणे बंद करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे पारी याची अगदी तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि थोडंसं हाताने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. लाटत असताना मात्र पा पाटावर थोडासा मैदा टाका, जास्त पण टाकू नका आणि ज्या बाजूनी तोंड बंद केलं त्याच बाजूनी तुम्ही लाटायला सुरुवात करा आणि हलक्या हाताने लाटा, म्हणजे तुमची जी साटोरी आहे ती छान फुलली जाते. पहा, मस्त अशी सर्व बाजूनी लाटणं फिरवून सर्व बाजूला सारण व्यवस्थित पसरेल अशा पद्धतीने लाटून घेऊया आणि एकदमच तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तळताना सुद्धा मी सांगेनच कशा आणि क गॅसचं प्रमाण कसं ठेवायचं आहे ते तळत असताना मी सांगेनच. आता आपण सर्व ज्या साटोऱ्या आहेत ते अशा पद्धतीने आपण करून घेऊयात. पूर्ण खोलगट अशी पारी तयार करून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये सारण भरपूर बसतं आणि स सारण भरत असताना थोडंसं प्रेस करत जायचं, म्हणजे सारणाचा अंदाज येईल तुम्हाला. जर वाटलंच तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये सारण भरू शकता. मस्त या साटोऱ्या खूपच छान चवीला लागतात आणि तुम्ही इव्हन प्रवासात जरी जात असला तरी अशा पद्धतीची जर साटोरी वगैरे बनवून नेलीत तर प्रवास तुमचा खूपच उत्तम होणार आहे. शिवाय दिवाळीला अशा पद्धतीचा पारंपरिक पदार्थ बनवण्याची मजा काही औरच असते. पहा, अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण साटोऱ्या लाटून घेऊयात. पहा मित्रांनो, आपल्या साटोऱ्या रेडी आहेत. आता तळण्यासाठी आपण कढईमध्ये, डीप कढईमध्ये आपण तळणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेते.
तळत असताना आता साटोरी कशी तळायची तर क काही काही जण काय करतात, साटोरी सुरुवातीला तव्यावर थोडीशी म्हणजे अर्धी भाजून घेतात, मग ती तेलामध्ये सोडतात. इथे आपल्याला तसं करायचं नाही आहे, इथे आपण डायरेक्ट तेलामध्ये सोडणार आहोत. त्यासाठी मी तेल तापवून घेतलं, गॅसची आच पूर्णपणे मीडियमवर ठेवली आणि एक एक करत मी ही साटोरी हळूवार अशी तळून घेते आहे. साटोरी पटकन फुलते, त्यामुळे अगदी हळूवारपणे तुम्ही त्याला उलटपलट करून अगदी गोल्डन कलर येईपर्यंत चांगल्या पद्धतीने तळून घ्यायची आहे. मी या साटोरीमध्ये प्रत्येक पदार्थ सारण बनवत असताना भाजून घेतला, मात्र मी खवा भाजला नाही. खवा मी एवढ्यासाठी भाजला नाही कारण साटोरी आपली तळूनच असणार आहे, त्यामुळे मी सा खवा भा अजिबातच भाजून घेतला नाही. डायरेक्ट मी याच्यामध्ये खव्याचा वापर केलेला आहे. तुम्हीसुद्धा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडासा खवा भाजून घेतलात तरी चालेल, या नाही घेतलात तरीसुद्धा साटोरी तुमची छानच होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माझी आजची ही <clears throat> Diwali special recipe? जर तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर या दिवाळीमध्ये तुम्ही एक पारंपरिक पदार्थ म्हणून ही साटोरीची रेसिपी नक्की ट्राय करा. तसेच माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज या दिवाळीमध्ये घेऊन येणार आहे. आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. त्याने काय होईल, जर मी रेसिपी अपलोड केला तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील आणि त्या तुम्ही पटकन पाहाल. आणि तुमच्या या दिवाळी फराळामध्ये तुम्हाला या रेसिपीची जर माझ्या रेसिपींची मदत झालीच तर त्याबद्दल मला कमेंट मात्र करायला विसरू नका. आणि कोणत्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला लिंकमध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे त्या रेसिपी मी नक्कीच करायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, आपली ही टम्म अशी साटोऱ्यांची रेसिपी मस्त तयार झालेली आहे. तर आता आपण ही लगेचच गरम गरम सर्व करूया. मस्त अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि या दिवाळीमध्ये एक पारंपरिक पदार्थ करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.